ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये सर्व गृहिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचं आहे 34 साईजचं कटोरी पेपर कटिंग. खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला पेपर कटिंग आलं की लगेच ब्लाऊज कटिंग करता येणार आहे. खूप सोपं जाणार आहे ब्लाऊज कटिंग करायला आणि शिवता पण. ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग व्यवस्थित करता त्यावेळेसच तुमचा ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. चला तर आपण ब्लाऊजची मापं समजून घेऊया, त्यानंतर पेपर कटिंग करूया. ओके, चला बघू शकता कटोरी ब्लाऊजची मापे अगोदर आपण लिहून घ्यायची आहेत. असं पूर्ण उंची, छाती, कंबर, हात उंची आणि हात रुंदी, पुढचा गळा, मागचा गळा, गळा रुंदी, मुंडा, शोल्डर. तर पहा आता इथं काय करायचं, आपण पूर्ण उंची किती घेतलेली आहे 13.5, बरोबर. तर 13.5 मध्ये प्लस केल्याच्या नंतर किती होतं 14.5. ओके, त्यानंतर पहा छाती आपली आहे 34, तर 34चा चौथा करायचा 8.5 इंच प्लस 1.5 इंच बरोबर किती होतंय 10 इंच. ओके, त्यानंतर बघा कंबर, कंबर आहे 28, 28चा चौथा घ्यायचा, त्यामध्ये 28चा चौथा 7 प्लस पाठीचे टक्स 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन बरोबर 9.5 इंच. ओके, त्यानंतर पहा हात उंची आहे 5. ओके, आणि हात रुंदी आहे 5. त्यानंतर पुढचा गळा आहे आणि हा मागचा गळा आहे. त्यामध्ये आपल्याला गळ्यामध्ये अर्धा अर्धा इंच ॲड करायचं असतं आणि गळा रुंदी आहे 2.5, मुंडा 6, शोल्डर 5.5. तर अशा पद्धतीने आपण 34 साईजच्या ब्लाऊजची मापं लिहून घेतलेली आहेत. ओके, तर आता याच मापावरून आपल्याला पेपर कटिंग करायचं आहे. चला तर आता पेपर कटिंग करूया. हे पहा आता मी घेतलेला आहे डबल पेपर. ओके, तर ओपन बाजू माझ्याकडे आहे आणि बंद बाजू समोर आहे. तर बंद बाजूवरती आपल्याला टाकायचे आहेत मापे. तर पूर्ण उंची 13.5 होती आणि त्यामध्ये 1 इंच म्हणजे किती झालं 14.5 इंच. हे पहा, आणि इथे एक अशी खून करून ठेवायची. ओके, त्यानंतर शोल्डर 5.5 इंच. ओके, आणि गळा रुंदी टाकून घ्यायची, किती होती 2.5 इंच. ओके, तर आता पहा शोल्डरचं माप जिथं टाकले तिथून सरळ खाली 6 मुंडा टाकायचा सरळ आणि रेष मारून घ्यायची. हे पहा अशी. त्यानंतर बघा हे जे 6 इंच आपण माप टाकले ना आता मुंड्याचं, ते इथे एक असं टाकायचं आणि तिथून आडवं आपल्याला छातीचा चौथा टाकायचा. हे पहा असा छातीचा चौथा 8.5 आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि ही रेषा मारून घ्यायची. हे पहा अशी. त्यानंतर बघा आता इथं कमरेचा चौथा 7 इंच आणि पाठीच्या टकसाठी 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ओके, आणि ही रेषा मारून घ्यायची आडवी. त्यानंतर ही उभी रेषा मारायची.
हे पहा अशी. आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन होतं ना, ती एक रेषा मारून घ्यायची. हे पहा अशी. ओके, तर हे आपलं आहे शिलाई मार्जिन. तर आता बघा गळा रुंदी टाकली आहे ना, हे पहा इथून आता काय करायचं, पुढचा गळा टाकायचा. पुढचा गळा 6 आणि त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 6.5 इंच. आणि गळा रुंदी किती घेतली ती आपण 2.5 इंच, तीच इथं आडवी 2.5 इंच टाकायची. हे पहा अशी. त्यानंतर ही उभी रेषा मारून घ्यायची, वरती 2.5 गळा रुंदी आणि खालची. ओके, त्यानंतर बघा 1 इंच आतमध्ये असं टाकायचे तिरके आणि गोल पुढच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. हे पहा आता इथं आपल्याला मागचा आणि पुढचा दोन्ही भाग काढायचा, त्यामुळे इथे दोन्ही पण मुंड्याचे आकार देऊन ठेवायचे आहेत. तर एक टाकला मी 1.5 इंचावरती असा तिरका. ओके, तर आता बघा एक 1.5 इंचावरती टाकला आणि दुसरा टाकायचा आहे 1 वरती. हे पहा, आणि मुंड्याचा सेंटर काढायचा असा आणि असं दोन्ही मुंड्याला असा व्यवस्थित तिथपर्यंत असा आकार द्यायचा. हे पहा असा हा झाला मागच्या मुंड्याचा आणि हा पुढच्या मुंड्याचा. तर मुंड्याचे आकार देऊन झालेत. आणि आता इथं काय करायचं, जर शोल्डर उतरत असेल तर अर्धा इंच इथं टाकायचं आणि गळा रुंदीचं जे माप आहे तिथपर्यंत असं तिरकी रेषा मारायची आणि ही कट करून टाकायचं. ओके, तर आता टाकायचं आपल्याला गळ्याच्या बाजूकडून 3.5 इंच, त्यानंतर फिटिंगच्या बाजूकडे 2.5 इंच आणि ही तिरकी रेषा मारून घ्यायची. इथं आपली क्रॉस पट्टी आहे, लक्षात घ्या. क्रॉस पट्टी कटोरी सगळी इथंच निघणार आहे. जी तिरकी रेषा मारली त्याच्या नॉर्मल खालून असा क्रॉस पट्टीला आकार द्यायचा, हे पहा असा. त्यानंतर बघा जी तिरकी रेषा मारली आपण क्रॉस पट्टी त्याचा सेंटर काढायचा, हे पहा असा. ओके, त्यानंतर गळ्याच्या बाजूकडून हे पहा असं खालच्या साईडकडून वरती 1 इंच इथे एक खूण करायची आणि हे पहा इथून काय करायचं आपल्याला 2.5 इंच असं आतमध्ये एक माप टाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला कटोरीला आकार द्यायला खूप सोपं जातं म्हणून. तर आता पहा हे 3 पॉईंट जे होते ते मी असे आकार देऊन घेतले. तर ही झाली आपली कटोरी. ओके, तर आता हे आपण कटिंग करूया. हे पहा आता मी तुम्हाला कटिंग पण करून दाखवते. तर मागचा गळा आपण आखलेला नाहीये बरं का, तो आखून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा अगोदर हा आकार कट करायचा आहे.
आता दोन भाग होते ना ते वेगवेगळे करते मी. हे पहा, इथे 3 पार्ट निघालेले, ते वेगळे करूया आपण. क्रॉस पट्टी कट केली मी. त्यानंतर मुंडा. आता मी हे शोल्डर उतार कट केलेलं नाही, कारण शोल्डर उतरत नाहीये, त्यामुळे मी शोल्डर उतार कट केलेला नाहीये. त्यानंतर गळा कट केला आणि क्रॉस पट्टी. आता ही क्रॉस पट्टी वाढवायची कशी ते पण दाखवणार आहे. त्या अगोदर आपण मागचा गळा टाकून ठेवूया. 2.5 गळा रुंदी, मागचा गळा जेवढा असेल तेवढा, त्यामध्ये अर्धा इंच आणि गळा रुंदी 2.5 टाकून गळ्याची अशी रेषा मारून घ्यायची, आडवी गळा रुंदीची आणि उभी गळाची उंची. हे पहा अशी. आता हा झाला चौकोनी गळा. हे पहा असं कट करून घेतला मी. ओके, त्यानंतर बघा आता आपल्याला वाढीव कटोरी काढायची आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक पेपर आणि जशी आहे ना तशी कटोरी यावरती ठेवायची आहे आणि सगळीकडून जशी आहे तशी आखून घ्यायची आहे. हे पहा अशी जशी आहे तशी आखून घेतली मी. आता काय करायचं पहा, इथं आपल्याला 1.25 इंच खून करून घ्यायची असं सरळ आणि या बाजूला कडून या बाजूपासून 1 1.25 आणि ही सरळ रेषा मारून घ्यायची. ओके, हे पहा, आणि ही सरळ आली का चेक करायची, खालीवर होऊन द्यायची नाही. त्याच्यानंतर सेंटर काढायचं. हे पहा असा, आणि इथून खाली 1.5 इंच, हे असं सरळ सेंटरपासून खाली 1.5 इंच. आता आपल्याला इथं तिरकी रेषा मारायची आहेत, हे पहा अशा. ओके, त्यानंतर बघा ही तिरकी रेषा मारायची आहे अशी. हे पहा, आता आपल्याला कटोरीला आकार द्यायचा, तर 1.25 इंच वरती घ्यायचंय आणि असा कटोरीला आकार द्यायचा आहे गोल छान. हे पहा असा. तर अशी वाढीव कटोरी काढतात, लक्षात घ्या. त्यानंतर आता हे सर्व आखून झाले, आपली कटोरी काढून पण झाली व्यवस्थित. आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर आत्ता जिथं जिथं आखले ना मी तिथं तिथं कटिंग करायचं आहे. हे पहा, आता हे टक्स बघा तुम्ही, दोन हे जे आहेत ना व्यवस्थित आपले 1.25 1.25 इंचाचे टोक ते एकावरती एक ठेवले आणि टकची रुंदी 1.5 इंच, उंची 2.5 इंच. हे पहा अशी. आणि इथं आपली शिलाई येत असते आणि हा जो कपडा आहे म्हणजे पेपर असा जात असतो कपडा टक्स मारल्यानंतर, आणि अशी आपली वाढीव कटोरी तयार होते.
हे पहा, आणि इथं दीड दीड मिळून दोन्ही साईडचं दीड दीड मिळून 3 इंच शिलाईमध्ये जात असतं. ओके, आणि अशा पद्धतीने वाढीव कटोरी काढायची असते कोणत्याही मापाची, कोणत्याही साईजची. ओके, तर खूप छान अशी आपली कटोरी निघालेली आहे. ओके, त्यानंतर काढूया आपण आता बाही. तर बाहीसाठी डबल पेपर घ्यायचा आहे पहा असा, आणि इथं आपल्याला टाकायचे हात उंची. तर हात उंची होती माझी 5 आणि अस्तरची असल्यामुळे त्यामध्ये 1 इंच ॲड करते म्हणजे 6. त्यानंतर छातीचा चौथा 8.5 इंच, हे पहा इथं लक्षात आलं. त्यानंतर बघा इथून वरती हात उंचीच टाकायची आपल्याला 6, 5 हात उंची, त्यामध्ये 1 इंच ॲड केलेले आहे आपण शिलाई मार्जिनसाठी 6. आणि आता हे पण आपण रेष मारून घेऊया, हे पहा असं. त्यानंतर पहा कॅप हाईट टाकायची 2 इंच, इथून आतमध्ये 1 इंच, हे पहा असं 1 इंच, इथं पण 1 इंच आणि इथं पण 1 इंच, असे 3.1 1 इंचाचे मारून घ्यायचे. आता जी कॅप हाईट टाकली आपण हे पहा, आता जे 1-1 इंचाचे आहेत ना आणि कॅप हाईटपासून 1 इंच आतमध्ये तिथपर्यंत अशी तिरकी रेषा मारून घेतली. आणि आता ही कॅप हाईटचं माप आणि हे 1 इंच इथे एक तिरकी रेषा मारून घेतली, हे पहा असं. आता जी तिरकी रेषा मारली ना आपण वरती, तिथं आपल्याला आकार द्यायचा आहे. पण काय करायचं, त्या तिरकी रेषेचा ना सेंटर काढायचा आहे पहा असा. त्यानंतर काय करायचं, अर्धा इंच वरच्या बाजूला आणि अर्धा इंच खालच्या बाजूला असा. आणि अगोदर आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा बाहीचा, हे पहा असा. ओके, त्यानंतर पहा पुढच्या बाजूच्या मुंड्याचा आकार देऊया, हे पहा असा. तर अशा पद्धतीने बाहीला आकार द्यायचा असतो आणि बाही काढायची असते आपली. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. अगोदर वरच्या बाजूचा आकार कट करायचा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर घडी उघडूनच अशी घडी उघडायची आहे. त्यानंतर पुढच्या बाजूचा आकार द्यायचा आहे खोलगट, लक्षात आलं. त्यानंतर असं उचलायचं आणि हे पाहता 5 पार्ट निघालेले आहेत आपले, म्हणजे 5 पॅटर्न तयार झालेले आहेत कटोरीचे. 3, हे 4 आणि हे बाही 5. तर अशा पद्धतीने कटोरीचं माप काढायचं असतं, लक्षात घ्या. तर काही नसेल समजलं तर मला कमेंट्स करा, मी नक्की सांगेल. आणि ज्यांनी कोणी पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार आहे. Thank you so much, bye.